व्हेरी गुड, क्या बात. तर त्याच्या मागचा इतिहास असा आहे की मगाशी बोलताना सरांच्या बोलण्यातनं उल्लेख झाला की पवार साहेबांनी पंचावन्न वर्षापूर्वी हे महामंडळ स्थापन केलं. पराडकर सरांचंही त्यामध्ये योगदान आहे, नवनीत शाह आहेत, अनेकांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्यावेळी ते अध्यक्ष होते आणि ते अध्यक्ष असल्यामुळे ते राजकीय होते, म्हणून त्यांनी विचारपूर्वक काय केलं की मला फार यात इंटरफिअर करायला नको, फक्त मी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहत जाईल सर्वसाधारण सभेला किंवा एखाद्या कार्यक्रमाला, पण मग या महामंडळाचं कामकाज सेक्रेटरीच्या माध्यमातून चालावं म्हणून त्या घटनेमध्ये सेक्रेटरी या पदाला सगळ्या कामकाजाचे अधिकार दिलेले. आणि म्हणून या सगळ्या म्हणजे पत्रव्यवहारापासून त्याचे आर्थिक हिशोब ठेवण्यापासून मीटिंग लावण्यापासून ते शासनासोबतच्या चर्चेपर्यंत सेक्रेटरीला बऱ्यापैकी त्या ठिकाणी कामकाजाची जबाबदारी त्या घटनेने दिली आणि ती आज तागायत तशीच आहे. कदाचित भविष्यात आणखीन काही त्यात बदल करायची वेळ आली तर आपण करत राहू, परंतु ती आज तागायत तशी आहे. आणि योगायोगाने माझी सेक्रेटरी पदाची ही चौथी टर्म आहे. आणि तुम्ही जे आठ जण आला होता त्यांनी बघितलेलं आहे की त्या पदाला कोण फॉर्म भरतंय का, किंवा मी एवढंही मागच्या निवडणुकीला जाहीर केलं होतं साताऱ्यात, जर सेक्रेटरी पदासाठी एखाद्या महाराष्ट्रातल्या व्यक्तीने फॉर्म भरला तर माझा फॉर्म दुसऱ्या मिनिटाला मागे घेतला असेल, कारण मला सेक्रेटरी म्हणून काम करण्यासाठी इच्छुक होणारा जो माणूस आहे तो बघायचा आहे, कारण त्याची जर एवढी इच्छा काम करायला झाली तर मला तो आनंद होईल की तोच या संघटनेसाठी वेळ द्यायला तयार झाला. आणि त्या सगळ्या घटनांचे साक्षीदार आमचे मित्र पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आता सांगितलं की महामंडळाचं सेक्रेटरी पद असल्यामुळं, म्हणून त्यामुळं मला दोन मिनिटं या पदासाठी बोलावं लागलं की सेक्रेटरी पद असल्यामुळं त्या कामकाजामध्ये पुणे जिल्ह्याचं देखील योगदान तेवढंच आहे. कारण शेवटी हे काय मी एकटा करू शकत नाही. आज मी मुंबईत आहे आणि आज एखादा तिथं संचालक ऑफिसला भेटायला चंद्रपूरचा माणूस आलाय किंवा अमरावतीचा माणूस आलाय, त्याला काही गरज लागली तर मला माझ्या पुणे जिल्ह्यातल्या एखाद्या पदाधिकाऱ्याला सांगावं लागतंय की बाबा त्या माणसाला घे, तिथं जा, काय त्याचा प्रश्न आहे बघ, नाही सुटला तर मला तिथनं फोन कर. म्हणजे या सेक्रेटरी पदासाठी ह्या पुणे जिल्ह्याचं योगदान देखील तेवढंच महत्वाचं आहे. त्यांनी जे सांगितलं की मी सतत सोबत आहे, त्याच्या मागचं ते कारण आहे. यामध्ये या संघटन उभारणीमध्ये आणखीन एका नावाचा उल्लेख करणं खूप महत्वाचं आहे. आणि संघटनेला देखील पंडागळे सर तुमच्यासारखे शांत स्वभावाची माणसं जशी हवी आहेत तसा लढाऊ बाणा असणारा माणूस देखील हवा असतो, कारण सगळे शांत झाले तर नाही चालत ना, एखादा थोडा आक्रमक स्वभावाचाही हवा आहे. आणि तो दुसरा चेहरा तुम्हाला मिळालाय तो सचिव या पदासाठी खाडे सरांचा. मित्रांनो, मला अतिशय आनंद होतोय की या तीन दोन तीन महिन्यामध्येच मुंबईतलं हे संघटन पाहता मी महाराष्ट्रातल्या जे थोडेसे दोन चार जिल्हे अजून कमकुवत आहेत, संघटन तिथं चालू आहे, काम करतायत, पण रिटायर होऊन दहा दहा वर्ष झालेले लोक आहेत, आताच्या सगळ्या टेक्निकल गोष्टीतलं बऱ्याचपैकी त्यांचा संपर्क नाही, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवताना तेवढा वेळ देण्याची त्यांची ताकद नाही. आणि मग तिथं सुद्धा मी आता सांगितलं बघा मुंबईला तीन महिन्यात संघटन उभं राहिले, कशा पद्धतीने ते काम करतात. तुम्ही बोर्डात जाऊन पत्रकं वाटलेले फोटो मी त्या जिल्ह्याला पाठवतो.
याला म्हणायचं संघटन, ही काम करण्याची पद्धत. आणि म्हणून एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी. सगळ्यांनी जर या संघटनेची जबाबदारी स्वीकारली नसती तर आज आपण सगळेजण इथं आलो नसतो. आणि म्हणून तुमचं महत्व तेवढं आहे की तुम्ही जे काय आता इथं सांगितलं, त्या त्या झोननुसार असेल, त्या त्या कमिटीमधल्या इतर पदावर असेल, पद कोणतंही हे महत्वाचं नाही. उद्या तुम्ही एखाद्याने यातला वेळ जास्त वेळ दिला, जास्त काम केलं तर लोकच तुम्हाला म्हणायला लागतील की या आमच्या भोकरेंना अमुक पद द्या. आपोआप लोक बोलायला लागतात. तेच घडलंय, म्हणजे माझी चौथ्या टर्म मध्ये ते घडलंय, ते तुम्ही डोळ्यांनी पाहिलं. उद्या म्हणतील हा तरुण कार्यकर्ता आहे, खूप चांगला काम करतोय, खूप चांगला न्याय देतोय, शिक्षण प्रमुखाकडे जाऊन तुमचे प्रश्न सोडवून घेतोय, त्याला कुठल्या तरी पदावर घ्या. लोकच बोलायला लागतील. आपण कुणी सांगायची गरज नाही, कुणी कुणाची शिफारस करायची गरज नाही. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी स्वीकारल्याबद्दल मला खूप आनंद झाला. आणि जिथं आपण मुंबई म्हणतो, जिथं महाराष्ट्राचं सगळं पिकतं विकतं काय म्हणतो सगळं सगळं त्याला हे लागू आहेत शब्द, तिथंच जर मुंबईतलं आपल्या शिक्षकेतर संघटन नसेल तर त्याचे परिणाम शेळके सर काय होतात हे आता आपण या प्रत्येकाच्या मनोगतात ऐकलं. म्हणजे अनुकंपासारखा विषय, इतका म्हणजे साधा सोपा विषय, तरी देखील जर आमच्या मान्यता मिळत नसेल तर हे कशाचं कारण आहे? हे केवळ आता गोरे सरांनी सांगितलेलं जे उदाहरण आहे की मधमाशांच्या पोळ्याला जर आपण दगड मारला तर एवढी माशी सुद्धा आपल्याला तिथं थांबू देत नाही. आणि हे संघटन शक्तीचं उदाहरण आहे. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. या महामंडळाच्या चांगल्या कामाच्या याची जबाबदारी तुम्ही स्वीकारा. यातनं आर्थिक लाभ कुणाला होणार नाही हे मलाही माहिती आहे. आणि आपण इथं जमलेले सगळेच जण माझ्यासह आर्थिक लाभ व्हावा म्हणून इथं आलेलो नाही, पण यातनं मानसिक समाधान इतकं होणार आहे ना, समजा आमच्या एखाद्या भगिनीच्या मुळे एखाद्या कर्मचाऱ्याचा प्रश्न सुटला आणि त्या भगिनींना वाटलं, त्यांच्या संपर्कात कोणतरी एखादी भगिनी आली आणि तिला काही त्रास होतो शाळेमध्ये, संस्था चालक असतील, मुख्याध्यापक असतील, इथून ते शासनापर्यंतच्या पेन्शन केसपर्यंत जिथं कुठं तिला काही अडचण येते, ती अडचण त्या भगिनीमार्फत समजा या पवार मॅडमकडे आली, पवार मॅडमने ती सोडवली, तर त्याच्या इतकं समाधान दुसरं काय होतं ना? दुसरं काय समाधान की माझ्यामुळं या माझ्या एका भगिनीचा प्रश्न सुटला, आज ती सुखाने तिथं काम करते. आणि हे समाधान हे कुठल्याही कितीही दिलेल्या पैशापेक्षा सगळ्यात खूप महत्वाचं, खूप मोठं आहे. आणि समाधान मात्र आपल्याला नक्की घेऊन जाणार आहे. आम्ही जेवल्यानंतर संध्याकाळी झोपल्यावर कधी झोप लागते आम्हाला कळत नाही, पण आपण हे पण बघतोय लोकांना झोपेसाठी गोळ्या घ्याव्या लागतात. हे खरं आहे खोटं आहे? त्यामुळं हे समाधान घेऊन तुम्ही जाणार आहात आणि हे समाधान मात्र नक्कीच तुम्हाला मिळणार आहे, एवढा मात्र शब्द या निमित्ताने मी तुम्हाला नक्की देतो. मित्रांनो, गेल्या दहा बारा दिवसापासून काही वेगवेगळ्या चर्चा पण होत आहेत, काही अडथळे येत आहेत, म्हणून मला सगळ्याच गोष्टीशी थोडं थोडं बोलावं लागणार. एखादा मुद्दा तुम्ही मांडला नसेल पण त्याच्याशी मला का बोलावं लागणार आहे, कारण उद्या तुम्हाला जाऊन तो मुद्दा कुठं आला तर तुम्हाला ते माहिती असलं पाहिजे.
हे जे महामंडळ आहे पंचावन्न वर्षापूर्वी स्थापन झालेलं, हे कायदेशीर रित्या आजपर्यंत सगळ्या प्रकारे काम करत आलेलं आहे. मधल्या काही काळामध्ये थोडंफार चढउतार असतात, ते झाले होते, परंतु सेक्रेटरी पदाची जबाबदारी तेरा वर्षापूर्वी माझ्याकडे आली आणि तेरा वर्षापासून दर वर्षाच्या ऑडिट रिपोर्टसह, दर वर्षा तीन वर्षाच्या चेंज रिपोर्टसह कामगार आयुक्ताकडे दाखल करणारं महाराष्ट्रातलं शिक्षण क्षेत्रातलं एकमेव संघटन. आणि त्याचा वार्षिक अहवाल दर तीन वर्षांनी, तुम्ही आठ लोक जे आला होता त्यांच्या हातात दर तीन वर्षांनी दिलेला आहे. म्हणजे दर तीन वर्षात कधी काय केलं, कुठल्या तारखेला काय घडलं, आंदोलन किती तारखेला घडलं, कार्यकारिणी वर्षभरात किती घडल्या, कुठं कुठं घेतल्या, सर्वसाधारण सभा वर्षातनं एकदा घ्यायची असती ती कुठं घेतली, आणि त्याच्याबरोबरच आर्थिक हिशोब सगळ्यात महत्वाचे, ऑडिट रिपोर्ट कामगार आयुक्ताकडे दाखल केलेले त्या त्या वर्षी, हे दर तीन वर्षांनी लिखित आणि छापील सर्व सभासदांच्या हातात देणारं संघटन आणि त्या त्या वर्षी दाखल करणारं संघटन शिक्षण क्षेत्रातलं महाराष्ट्रातलं एकमेव हे महामंडळ आहे. हे अभिमानाने तुम्ही सांगा ज्यांना कोणाला उद्या कधी प्रश्न विचारला तर. त्यामुळं बाकीचं अधिकृतपणे बाकीचं म्हणायचं तर सांगायचा काही विषयच नाही. दुसरी गोष्ट राहिली, कुणी काही समजा भविष्यात आला प्रश्न तर तेही माहीत असावं, हे कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेलं संघटन नाही. त्यावेळी जरी पवार साहेब अध्यक्ष असले तर त्यावेळी त्यांनी वेगळ्या हेतूने अनेक संघटनांचे ते अध्यक्ष होते. ते काय केवळ या संघटनेचे नव्हते, क्रिकेटचे पण होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अनेक गोष्टींचे होते, अनेक संघटनांचे होते, अनेक आपल्या ऑर्डनन्स फॅक्टरीचे वगैरे कामगारांचे होते. म्हणजे त्यामुळं त्यावेळी अनेक राजकीय लोक वेगवेगळ्या ठिकाणी असतात, पण ते राजकीय जोडे बाजूला ठेवून काम करतात. त्यावेळचे ते होते, त्याच्यानंतरही काही राजकीय लोक या संघटनेमध्ये होते, परंतु कुठल्याही पक्षाशी बांधलेली ही संघटना नाही. म्हणजे अमक्या पक्षाच्या नेतृत्वानेच करणारी किंवा त्यांनी म्हणेल तशी चालणारी संघटना नाही. संघटनेला जे चुकीचं वाटतंय तिथं सरकार कोणत्याही पक्षाचं असू दे, तिथं आवाज उठवणारी ही संघटना. समजा इथं बसलेल्यापैकी काही जण आहेत, काही संघटना पक्षाला काही पक्षांना मानणारे कार्यकर्ते आहेत, त्या त्या पक्षाचं काम करणारे आहेत, परंतु ते पक्षीय जोडे संघटनेच्या कार्यात कधी आणलेले नाही. जे पक्षीय बंधन आहे ते संघटनेच्या कामात त्याचा कधी वापर होऊ दिलेला नाही, त्याचा कधी इंटरफिअर होऊ दिलेला नाही. त्यामुळं आपल्या संघटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्ही उद्याच्या फार लांबचं उदाहरण सांगत नाही, येत्या सात जानेवारीला सरांनी सांगितलं अधिवेशन आपलं सिंधुदुर्गला आहे. तुम्ही जर सिंधुदुर्गला आला तर तुम्हाला सगळ्या पक्षाचे आमदार त्या व्यासपीठावर दिसतील. तिथं भाजपचाही आमदार आलेला दिसेल, तिथं शिवसेनेच्या या गटाचाही आलेला दिसेल, त्या गटातलाही आलेला दिसेल, राष्ट्रवादीचाही दिसेल आणि काँग्रेसचाही दिसेल. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे कुठल्याही एका पक्षाशीच जोडलेलं संघटन नाही. हा एक दुसरा मुद्दा मला आपल्या पुढे ठेवायचा होता. त्याच्यानंतर अनेक गोष्टी या ठिकाणी बोलल्या गेल्या, अनेकांचे या ठिकाणी मत मी जे ऐकलं त्या मतानुसार मी पहिल्यांदा बोलणार आहे आणि शेवटी मी तुम्हाला विचारणार आहे की बाबा सगळ्या शंकांचं निरसन झालं.